नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भेजा फ्राय कसा बनवायचा याची अतिशय सुंदर आणि टेस्टी रेसिपी पाहणार आहोत. या अगोदर मी भेजा फ्राय सपकमध्ये कसा बनवायचा ती सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. चला आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी एका मुंडीचा भेजा घेतलेला आहे. त्यानंतर हे दोन कान घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून बारीक चिरायचे. मीठ, लाल तिखट, हळद आणि मुंडी करण्यासाठी आपण जो मसाला वाटलेला असतो त्या मसाल्यातले हे 2 चमचे बाजूला काढलेले आहेत. आता पातेल्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण हा वाटलेला मसाला त्यामध्ये घालणार आहोत. यामध्ये खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण या प्रकारचा मसाला वाटलेला आहे. आता छानपैकी हा मसाला एक 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. आता छान असा मसाला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, मी इथे 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. सपक भेजाबरोबरच तिखट भेजासुद्धा खूप सुंदर लागतो, तर अशा प्रकारे देखील तुम्ही नक्की करून बघा. आता आपण ह्यामध्ये भेजा आणि कान दोन्ही पण टाकलेले आहेत. आता छान हे परतून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिट अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे शिजण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे, कारण पाणी टाकूनच भेजा शिजवून घ्यायचा आहे. ही सर्वात मस्त आणि परफेक्ट रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघायचं आहे. आता एक पाव ग्लास इतकं आपण पाणी ओतलेलं आहे आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आणि छानपैकी भेजा आणि कान शिजवून घ्यायचे आहेत. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण काढून बघूया त्याच्यातलं पाणी आटलं आहे का. थोडंसं पाणी असणार आहे, तुम्ही पाहू शकाल थोडंसं पाणी अजून आहे. पूर्ण अगदी ड्राय करून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. तसेच अगदी कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत मुंडी पाय कसं बनवायचं, तसेच मटण रस्सा कसा बनवायचा याच्या रेसिपीच्या लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन प्लीज बघा. अतिशय सुंदर आणि भन्नाट रेसिपी दिलेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकाल ह्या भेजामधलं जे पाणी आहे ते पूर्ण आटलेलं आहे. आता हा भेजा व्यवस्थित असा स्मॅश करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपला परफेक्ट असा भेजा फ्राय तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरील. धन्यवाद.